31st साठी नानानी फुल मच्छी भरलेली आहे, फुल मच्छी. हा मी गाबोली कोलबी बघू शकता, सर्व प्रकारची मच्छी आहे आणि सगळे या नानाच्या दुकानावर. आता नानाने घेतले मस्त डोका तोडायला. कोलबी 700 रुपये किलो. आणि इकडे बघा गावठी सर्व भाज्या आहेत, दुधी वगैरे बघा असा गोल आहे मस्तपैकी, टमाटर आहे. तर बघू शकता बेडरूमच्या पूर्ण झाले, आता साईड बॉर्डर आले फक्त, जस्ट हॉलच्या लावायला घेतलेत, 2 लेन झालेत. ते कुठं टाकली रे साखळी, कुठं टाकलीस?
अरे इकडं फेकून दिल तर.
इकडं फेकून नव्हता दिला तू.
मग
सायकल ओपन कशी केलीस तुम्ही?
आता आता मी ना दुसरी चावी येता आणून देता.
हा आणून नको देऊ, तुम्ही चावी कशी आणली दुसरी? आज खूप जणांच्या पार्ट्या असणार, आज आहे 31st. Party करा, घरातच करा, बाहेर जाऊ नका. कारण की जे दारू पिणार आहेत त्यांचे कसं म्हणजे का पार्ट्या करतात, बाहेर जातात, ॲक्सिडेंट वगैरे खूप साऱ्या होतात या दिवसामध्ये. तर माझा मोस्टली एवढंच म्हणणं आहे. चला तर हिंदू आहे हिंदूच राहणार, 9 वर्षाच्या शुभेच्छा गुढीपाडव्याला देणार. लोक जनी चालू यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. आज आहे मस्तपैकी 31st. आता जाऊ आपण पहिला लादेवाल्यांचं काय काम चालू आहे ते बघूया, कारण की काल हॉलचं बाकी होत्या, किचन आणि बेडरूमचं झालं होतं, साईडवर कोणा कटिंग जे बाकी होतं ना ते बाकी होतं. बघूया कसं काय. आणि काल पूर्ण दिवस पूजेमध्ये गेला आणि तो काल काही तेवढा काही दाखवायला नाही भेटला, सामानाच्या याच्यामध्ये धावपळ चालू होती. ब्लॉग पुढं मागं होणार आहेत तर समजून घ्या. आता 2-3 दिवस काहीतरी मध्ये मी ब्लॉग नव्हतं टाकलं म्हणून एडिट करायला पण वेळ नव्हता भेटत, त्याच्यामुळे असं झालं. त्याच्या आधीपासूनच हा प्रॉब्लेम चालू होता. तर बघूया आज किती लाद्या लावल्यात आणि कशा. तर बघू शकता बेडरूमच्या पूर्ण झाल्या, आता साईड बॉर्डर आले फक्त, जस्ट हॉलच्या लावायला घेतलेत, 2 लेन झालेत. आता हे साईड एक कटिंगमध्ये जाईल ती, आणि तिकडे पुढे कटिंग केलेलेच आहेत लाद्या. तर मी विसरलोच होते, आता पप्पाने आठवण करून दिली मच्छी आणायला जायचं. आता इथे गोट्या घालतात, इथूनच भावीन वगैरे आले, भावीनला घेऊन दोघंच जाऊ आम्ही, कारण की मागच्या वेळेस धीरजला कोणाला कोणाला सोबत घेऊन जातो, जरा बरं वाटतंय सोबत नेल्यावर. तर चला कोणताही उशीर न करता लगेच निघू आणि डायरेक्ट आता तिकडेच भेटेन तुम्हाला. काहीच भावीन आणि मी पोचला आता कौसा मच्छी मार्केटला. बघूया किती गर्दी आहे. आज पण नानाकडून मच्छी भेटणार आहे आणि आज आहे 31st. Blog पुढे मागे बघायला भेटणार आहेत. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. बघू आज कचाकच गर्दी भरलेली आहे, म्हणजे गर्दीने पूर्ण भरलेली आहे. आता तुम्हाला दाखवतो पुढे साबण आणि मिठाई, आणि इकडे भाजी वगैरे मार्केट नेहमी तेच आहे, दुसरा काहीच नाही. तर चिमलं बघा इथं किती मस्त काला मासे आहेत, इकडे मासे आहेत, चिंबोऱ्या आणि भाजी मार्केट.
तर बघू शकता नाना आहे की नाही, बघूया. 31st साठी नानानी फुल मच्छी भरलेली आहे, फुल मच्छी. हा मी गाबोली कोलबी बघू शकता, सर्व प्रकारची मच्छी आहे आणि सगळे या नानाच्या दुकानावर. आता नानाने घेतले मस्त डोका तोडायला. आणि बाजूला वावीच्या गोट्या पण आहेत. हलवा I think आहे, वावी एकरू सगळे काय आहे. नाना तोडताय डोका. कोलबी 700 रुपये किलो. आणि इकडे बघा गावठी सर्व भाज्या आहेत. दुधी वगैरे बघा असा गोल आहे मस्तपैकी, टमाटर आहे. तर चला आपण मच्छी घेतलेली, तलाईला वेगळी घेतली आणि रश्श्यासाठी वेगळी. तर जाऊ भावीनला घेऊन आलं. भावीन बोलतो कुठे घेऊन चालले मला. <laughs> तर जाऊ आता घरी मस्त की मम्मीला देऊ बनवायला. बघू आता बनवते काय संध्याकाळी. आपण यांच्याकडूनच घेतलेलं सामान, पावडर वगैरे. लास्ट इयरला म्हणजे पप्पू नाना, लास्ट इयर म्हणजे लास्ट मंथमध्ये पप्पू नाना वगैरे आम्ही आलो ना तेव्हा. तर चला आता गाडी काढू आणि डायरेक्ट घरी जाऊ. काम चालू आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर गाईज जस्ट पोचलोय घरी आणि खूप सारे मच्छी घेतले, म्हणजे पूर्ण तो डोका आणि अजून काहीतरी तलाईसाठी. तर बघूया चला आज कसं काही बनणार आहे तर दाखवायला नाही भेटणार, माझी धावपळच चालू आहे. तर चला आता देऊ मम्मीला आणि परत लादीवाल्यांच्या इथं जाऊ. थोडीशी दाखवतो तुम्हाला लादी. ते गेले जेवायला, मला झाला उशीर, तर जाऊ दे आता इथून पहिला जातो बस आमची. इथं आई आले, दाखवतो तुम्हाला. मस्त मी आता आलोय नानांच्या घरामध्ये आणि इकडे आई सुद्धा आले नानीला भेटायला खूप दिवसांनी. तर बघू शकता आणि हल्ली नुसती बोलता. तर जाऊ दे आता काय बोलू. आई किती दिवसांनी आले तू भेटायला?
मी इकडे फेरी असले पण ते बी घरान जेवली ना नरश्यांचे, मग इथं फिरतू.
हां आई म्हणजे असे खूप दिवसांनी असे कधी आली नाही इकडे राऊंड मारते, पण घरात नक्की भेट देऊन जाते. आई त्यांचं घर त्या बाजूला आहे शंकर मंदिरच्या. फिरत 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 सर्व चेंज झालं आणि आता आई वयामानानुसार जेवढा तिच्याकडून होईल तेवढा ती येण्याचा प्रयत्न करते. हेच बघू शकता आता मी वरतून खाली उतरलोय आणि याने गोट्या खेळायला सुरुवात केली पुन्हा एकदा.
यश याच्यासोबत काय बोलते
डेंजर सीन, डेंजर हा डेंजर एकदम. 500 500 गेलतो मी त्याला काय बोलतो, हजार हजार खेळ माझ्यासोबत.
ये ना
हे हजार गोट्या आहे तुझ्या ना,
आहेत बेड मध्ये
त्या दोन वाले ना, त्या दोन ना.
यश यश ते 7 करोड आहे, 7 करोड. मोठी जांभूळ कोटी कोटी भावे ते तर दामण्याला.
तिथं इकडं मोठा
आता या वर्षी येतील ना जांभळं तेव्हा दाखवेन. दोन दोन कुठं टाकली रे साखळी? कुठं टाकलीस?
अरे इकडं तर फेकून देल तर.
इकडं फेकून नव्हता दिला तू.
मग
सायकल ओपन कशी केलीस तुम्ही?
आता आता मी ना दुसरी चावी येता आणून देता.
हा आणून नको देऊ. तुम्ही चावी कशी आणली दुसरी सांग मला लवकर.
काका ते लोक ती दोन चावी होती.
दोन तीन लोकची दोन चावी गोष्ट होती, माझ्या तर एकच चावी होती, ती पण तुम्ही तोलून नेलीस.
कवा नेली?
मग लॉक कसा खोललास तुम्ही?
आणू चावी.
नको आणू चावी, नको. तू तू माझी चावी देऊन येतील आता. ओ हो हो. काहीच मस्त लेबर लोकांना पैसे दिले आणि आज लवकर गेले, 5:30ला गेले दोघं लेबर. वरचं काम झालेलं आहे. आता जातो पहिला फ्रेश होतो, कारण माफ्याला जायचं आहे. धीरजच्या काहीतरी कंपनीमध्ये काही काम आहे, त्याचा काय वस्तू आणायच्या आहेत घरी. आता जा लगेच निघतो इथून, कारण 6 वाजेपर्यंत पोचायचं आहे. नवीन स्कूटी नाही घेऊन जात, जुनी स्कूटी घेऊन जातो. पकडला तर वाट लागेल, कारण पासिंग ना झाली. उद्या उद्या परवा 2-3 दिवसामध्ये झाली तर ठीक आहे, कारण की मला ठाणा पासिंग घ्यायचं आहे त्याच्यामुळे. तर चला कोणताही उशीर न करता पटापट निघू डायरेक्टली जायला. आता तर काहीच मस्त रेडी झालं आहे, हेल्मेट वगैरे घेतलं आहे. आता निघू जायला आपण. सकाळी सुद्धा गेलो होतो बाहेर, त्याच्यामध्ये जास्त काही तेव्हा शूट नाही केला मी, गेलो मच्छीला गेलो तेवढा एक. आता बघू, आता याचं काय काम वाढवून ठेवले तर याने बोलवले तर चला निघू आता डायरेक्टली जायला. जस्ट पोचले कंपनीच्या बाहेर. आता त्या बाजूला आहे कंपनी, मी या बाजूला थांबलोय. तर बघू आता किती वेळ लागतो. 6 वाजता बोलवलं, 6 वाजून गेलेले आहेत, थोडा उशीर होईल मला तर वाटतं. अजून काय कपडे वगैरे चेंज नाही केले, काही काम आहे, कुठं जायचं आहे मलाच ना माहिती, तर येईल तेव्हा समजेल. तर काही जस्ट पोचलोय घरी आणि अवतार एकदम विचित्र झालाय, डेंजर एकदम, जाम धूल आणि ट्रॅफिक पण तेवढीच होती. चला त्याचा फक्त एक सॅम्पल आणायचा होता घरामध्ये, तो कुठेतरी नेणार म्हणून गेलो होतो. तो त्याला उचलत नव्हता, मग स्कूटीवर घेऊन आलो. चला आता जातो पुन्हा फ्रेश होतो आणि मग बघू. मस्त जेवण करून मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आज खूप जणांच्या पार्ट्या असणार. आज आहे 31st. Party करा, घरातच करा, बाहेर जाऊ नका, कारण की जे दारू पिणार आहेत त्यांचे कसं म्हणजे का पार्ट्या करतात, बाहेर जातात, ॲक्सिडेंट वगैरे खूप सारे होतात या दिवसामध्ये. तर माझा मोस्टली एवढंच म्हणणं आहे की धमाल करा, घरच्या घरी करा, कोणालाही म्हणजे बाहेर गेल्यावर त्रास नाही होणार, घरच्यांना सुद्धा त्रास नाही होणार. चला मस्तपैकी चालू आहे, खाली चालून घेतो. आणि आज agari koli आणि मराठी माणसं फक्त त्यांचा न्यू इयर हे फक्त गुढीपाडव्याला साजरं करतात. तुम्ही कसं करता तुमच्या परीने तर नक्की कमेंट करून सांगा. तर आपण काही पार्टी वगैरे करणार नाही, नॉर्मलीच आहे आपला.
रोजच 31st असतं, रोज चिकन मटन असतंच असतं, तर इतर दिवशी पण असतं. आजचा दिवस वेगळा आहे प्रत्येकासाठी. आपण नवे वर्ष साजरा करतो तो गुढीपाडव्याच्या दिवशी, आणि कोणीही मला शुभेच्छा पाठवू नका, मीही तुम्हाला पाठवणार नाही बिलकुल. तर चला खाली जाऊ, थोडा वेळ चालून घेतो आणि खूप लोकांच्या पार्ट्यासुद्धा चालू असतील आज. आज धुमाकूल असेल, फक्त धुमाकूल सगळीकडे. तर आज काही लोक जी समजदार लोक आहेत ते एकविराईच्या दर्शनाला, साईबाबांच्या दर्शनाला, खूप ठिकाणी असे देवदर्शन करायला गेले असतील. नववर्षाची सुरुवात अशी करतात म्हणजे प्रत्येकजण. तर तुम्ही कशी गेली तर तुम्ही तुमच्यावर ठेवा. हेच आपलं फक्त कॅलेंडर बदलणार आहे, पण लोकांनी दिवाळीच्या फटाकड्या ठेवलेल्या त्या हल्ली जंगरी घेतले नुसतं वाजत आहे. डेंजर सीन दाखवता बघा आता. बॉक्सरनी कार घेतली आता डेंजर रोडमध्ये डायरेक्ट. बघूया आपण जाऊ, गाडी आला तर उगाच दुखापत व्हायची. बॉक्सर कुठे गेला कळलाच नाही, कारण की फटाके वाजायला लागल्या आणि खूप लोकांनी नऊ वर्षाचं स्वागत केलंय. एकदम दिवाळीत जेवढ्या फटाकड्या नसतील वाजवल्या तेवढ्या आता वाजवल्यात. डेंजर सर, ज्या बाजूने जाईल त्या बाजूने नुसता आवाजच येत होता. तर चला तर आपलं बघा चालून वगैरे झालेलं आहे मस्तपैकी, आपणही जाऊ घरी. तर इकडं कोणीतरी वाजवलं त्या साईडला गेला, बिल्डिंगच्या त्या बाजूला दिसला नाही. चला तर हिंदू आहे हिंदूच राहणार, 9 वर्षाच्या शुभेच्छा गुढीपाडव्याला देणार. हा डायलॉग खूप फेमस आहे आणि खूप जणांनी स्टेटसला सुद्धा ठेवला आहे. बरोबर आहे, चुकीचं काहीच नाही याच्यामध्ये. आपण हिंदू आहोत तर शुभेच्छा या गुढीपाडव्यालाच देणार. तर चला पुन्हा एक शेवटची राऊंड मारून येतो आणि मग जाऊ घरी. तर काही चालून वगैरे मस्तच झालं, आता चाललो घरी. मला सुद्धा झोप यायला लागली. आता आजचे ब्लॉग, कालचा आणि आजचा ब्लॉग आता उद्या सकाळी एडिट करेल, जाम डोळ्यावर झोप येते. चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.